वर्ष होऊन गेली आमचा हा लढा चालू आहे आणि आता 26 गावातल्या सगळ्या बायकांनी मिळून ठरवलंय की आता हा लढा आम्ही अंतिम टप्प्यापर्यंत नेणार. आम्हाला आमरण उपोषणाला बसायची वेळ का आली आणि ही वेळ येण्यासाठी कोण जबाबदार आहे? आम्ही कितीतरी वेळेस त्यांना आवेदनं दिली, पत्र दिली, स्वतः जाऊन भेटलो, पण एकाही आमच्या निवेदनाला या आपल्या प्रशासनानं कुठल्याही बाबतीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये. एकदा झालं, दोनदा झालं, आम्ही जवळजवळ 4 महिने त्याच्या मागे पाठपुरावा करतोय. बरं, त्यामागे पैसा खर्च होत नाहीये का? असंही नाही. आतापर्यंत जवळजवळ अख्ख्या तालुक्यामध्ये म्हणाल ना 250 ते 300 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मग हे पैसे कोणाचे आहेत? हे आमच्या सर्वसामान्य जनतेचेच आहेत ना. आम्ही जो टॅक्स भरतो तोच टॅक्स इथे वापरला जातोय. मग या टॅक्स मागे जर पैसे वापरले जात आहेत, पाण्यासारख्या मूलभूत गोष्टीवरती जर आम्हाला न्याय मिळत नसेल, गावागावामधल्या बायकांच्या डोक्यावरचा हंडा जर उतरत नसेल, तर आम्ही न्याय मागू नये का? आणि मागायचं तर कोणाकडे? किती वेळेस गेलो तरी ते उत्तर द्यायला तयार नाहीयेत. प्रशासन जबाबदारी घेणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस ह्याने त्याच्याकडे बोट दाखवायचं, त्याने याच्याकडे बोट दाखवायचं. MIDC म्हणते MGP कडे जा, MGP म्हणते MIDC कडे जा. एकही जण आपली जबाबदारी घ्यायला तयार नाही. बरं, तहसीलदारांकडे गेलो तर तहसीलदार म्हणतात की आमच्या आवाक्यातलं हे काम नाही, आमच्याकडे हे नाही आहेत. मग नक्की जायचं कोणाकडे? एकाने तरी याची जबाबदारी घ्यायला हवी. आणि आता आमचा शेवटचं एक आहे की आमच्या 26 गावामधल्या शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक घराघरात पाणी हे पोचलं पाहिजे आणि ज्या अनधिकृत कनेक्शन आहेत पाईपलाईनला लावलेल्या त्या तोडल्या गेल्या पाहिजे. त्या तोडल्या तर आमच्या गावामध्ये सगळ्यांना पुरेसं मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. पण त्यासाठी या अकार्यक्षम प्रशासनाने जबाबदारी घेऊन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची आता गरज आहे.
सकाळपासून आपण इथे बसलेले आहात आणि आपल्या आतापर्यंत कोणते अधिकारी आपल्याला भेटायला आले का?
हो, नायब तहसीलदार येऊन गेले, MGPचे साहेब होते, MIDCचे साहेब होते आणि BDO madam येऊन गेल्या. बघू आता आम्ही त्यांच्या उत्तराची वाट बघतोय. आम्ही आमचं जे काय मागणं होतं ते त्यांच्या पुढे मांडलेलं आहे.
जर का तुम्हाला आज नाही भेटला नाही तर तुमचा हा लढा पुढे चालू राहील?
हो हो, आमचं आमरण उपोषण तसंच चालू राहील.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साधारण 3-3.5 कोटीच्या आसपास टोमॅटो शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले. कुठलाही नियम असा म्हणतो का ज्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण माल विकतो त्यावेळेस शेतकऱ्यांना 24 तासाच्या आत पैसे मिळाले पाहिजे, हा कायदा आहे, हा नियम आहे. परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने तब्बल 4.5 महिने झाले, आजपर्यंतही या सर्व शेतकऱ्यांना एकही रुपया टोमॅटोचा दिलेला नाही. साधारण 3 कोटीच्या आसपास ही रक्कम आहे. जर एका बाजूला संचालक मंडळ म्हणत असेल तर पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही आशिया खंडातील 1 नंबरची मार्केट कमिटी आहे जिथं पैशाची हमी आहे, परंतु अशा वेळेस सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समिती जर शेतकऱ्यांच्या पैशाला हमी देत नसेल तर शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं जायचं कुणाकडं? एका बाजूला तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्याच्या भरोश्यावर चालते, तुमच्या जो शेतकरी आडत देतो त्या आडतीवरती तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती आज करोडोच्या ठेवी तुम्ही ठेवलेल्या आहे. जर त्या करोडोच्या ठेवी तुमच्याकडे असताना सुद्धा जर शेतकऱ्यांना तुम्ही जर पैसे देत नसाल तर सरळ सरळ हा शेतकऱ्यांवरती अन्याय आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी बांधव कायद्याचं हत्यार उपसत आम्ही आंदोलनाची हत्यार उपसलाय आणि जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही कृषी उत्पन्न बाजार समिती चालू देणार नाही.
देवानंद चंद्रकांत हुंडेकर हे शेतकरी गट क्रमांक 216 या शेतामध्ये काल रात्री अचानक 6:15 आग लागली असून शेतकऱ्यांनी मला फोन केला असता मी त्या शेतात समक्ष हजर झालो आणि पंचनामा करत असून पंचनाम्यामध्ये असे दिसून आले आहे की जखमी गुरे 4 होती, ते जवळ म्हणजे बरेचसे जळाले आहेत, पण जीवितहानी काही झालेली नाही. त्यात शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे, ती झीज भरून निघणारी नाही असे शेतकरी व पंचनामा करते पंचकऱ्यांनी सांगितले आहे. तरी शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की आम्हाला नुकसान आर्थिक मदत शासनाने देण्यात यावी असे चंद्रकांत हुंडेकर यांनी सांगितले आहे. करिता मी पंचनामा तयार करून आज दाखल करत आहे. तहसील.
मी ज्योती पिंपरकर, मी स्टेशन रोडवरून आली आहे खास गाठी खरेदीसाठी. आणि TV centre area आम्हाला पूर्वी जरी माहीत होता तरी पण खरेदी करायसाठी नेहमी इथेच यायची इच्छा होते. छान असते इथल्या सगळे दुकानं आणि खरेदीचा माहोल मस्त वाटला. प्रत्येक सण TV सेंटरला येऊन खरोखर साजरा होतो असं वाटतं. आज गाठ्यांची नवनवीन दुकानं दिसले, त्यात आरशात लावलेली गाठी जी होती ती छान होती. रंगीत गाठ्या, जावायला देण्यासाठी खास नारळ बनवलेला होता, ते सगळं पाहून खूप छान वाटलं. लहानपणी जे शेजारचे मुलं किंवा पाहुणे मुलं जे कधी होळीच्या दिवसात आपल्या घरी यायचे त्यांना आपण एक एक गाठी आठवणीने द्यायचो. तर ते कल्चर थोडंसं कुठेतरी कमी झाल्यासारखं वाटतं, पण ठीक आहे, आपण ते जतन करायला पाहिजे. आपण ते नव्याने सुरुवात करू. ज्यांना कोणाला देण्याची इच्छा आहे त्यांनी नक्की मुलांना गाठी द्या, त्यांनी आनंद द्विगुणित होईल. शेजारी पाजारी द्या किंवा अनाथाश्रमात पण तुम्ही मुलांना गाठ्या नेऊन देऊ शकता, त्यांना पण खूप बरं वाटेल आणि सण सगळ्यांच्या सोबत साजरा केल्याचं समाधान मिळेल.
दर कसे वाटते?
दर मागच्या वर्षीच्या तुलनेत बरोबर आहे, जास्त वाटले नाही, व्यवस्थित आहेत दर.
मी एवढे एवढे सगळे पुरुष असताना मी एकटी महिला शेतकरी आहे, तरी मी माझ्या पुतणे आणि माझ्या दिरांबरोबर मी इथं आले, कारण माझे पण 2-2.25 लाख रुपये मार्केट कमिटीत अटकले. मला मुलाचं लग्न होतं, लग्नालाही मला खूप अडचणी आल्या. मी स्वतः सभापती साहेबांनाही फोन केला तरी त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. मग आम्ही कोणाकडे न्याय मागायचा? त्यामुळे आम्ही इथं मार्केट कमिटीच्या गेटमध्ये येऊन आंदोलन करण्यात बसलो आहे.
मी बाधित शेतकरी सुरेश संगपाळ होन्नूर, कोल्हापूर जिल्हा, कागल तालुका, गाव होन्नूर. मी बाधित शेतकरी. या महामार्ग शक्तिपीठ रद्द होण्यासाठी आम्ही इथं आले, आज मुंबईत आलेलो आहे. सरकारनं जर न्याय नाही दिला तर पुढच्या वेळी आम्ही आमची जनावरं, जे आमचे ट्रॅक्टर असतील ते शेतकरी, बाधित शेतकऱ्यांची सगळीजण आम्ही त्या प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती ज्या त्या जिल्ह्यानं जायचं. आम्ही कोल्हापूर जिल्हा आमच्या, आम्ही त्यात माघारी पडणार नाही. त्यासाठी माझं मी 50 जनावरांची व्यवस्था करणार मी स्वतःहून आहे. कडबा कुठे लागते, किती किलो लागते ते पण मला माहिती आहे. जनावरं आमची सुज्ञ आहेत आणि जनावरं माणसावर प्रेम करतात, मालकाला धनी मनशाला सोडत नाहीत. त्यामुळे ती जनावरं घेऊन गेल्यावर त्यांचं काय हाल होतात हे कलेक्टरना किंवा सगळ्यांनाच कळेल, राजकर्त्यांनी सुद्धा कळेल शेतकऱ्याची काय ताकद होते. आणि यातूनच आम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करणार हे फायनल आहे, निश्चित आहे.
तुमची जमीन किती जाते? जमीन किती जाते जमीन?
माझी 0.75 एकर जाते आणि विहीर आहे माझी 42 फूट, 2200 फूट लाईन आहे माझी.
आणि ते विहिरी जाते?
विहिरीसह जाते, 7 विहिरी आमच्या लाईन जातात, 7 विहिरी 7 जणांच्या आमच्या.
7 विहिरी? होय का?
होय,
मग तुम्ही भाऊ सगळे का भावकीत लोक?
भावकीतले शेजारी आमचे शेजारी आहेत ते सगळे 7 विहिरी आहेत.
होय का?
गजानन मेवार, जिल्हा नांदेड. माझी 2 एकर जमीन आहे आणि या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी यांचा ड्रीम प्रोजेक्ट हा कंप्लीट करण्याकरता, आमच्या स्वप्नांचा चुराचूर करण्याकरता हा मोठा, सर्वात मोठा आम्हाला घात केला आणि हा प्रोजेक्ट तो करत आहे. ह्यामध्ये आम्ही आज वयाच्या या उंबरठ्यावर आहे की आम्हाला शेतीशिवाय दुसरा इतर कुठलाही पर्याय नाही आणि हा पर्याय नसल्यानंतर आम्ही जगावं कसं? हा सांगतात आमच्या विरोधात त्यांनी एक डमी शेतकरी उभं केलेत. हा सगळा त्यांचा षडयंत्र आहे. इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सरळ सरळ भूलथापा दिली की हा प्रोजेक्ट रद्द झाला, हा प्रोजेक्ट रद्द झाला. हा मुख्यमंत्र्यांनी सांगितला, शिंदे साहेबांनी सांगितला आणि सर्वांनी सांगितलं. आणि हा इलेक्शन झाल्यानंतर लगेच त्यांचा घाट कशाला? तुमचे स्वप्न साकार करण्याकरता, तुमचे नवस फेडण्याकरता तुम्ही आम्हाला का मातीत घालता? आमचे स्वप्न नाहीत का? आम्ही शेतकरी म्हणून जगावं नाही का? आम्ही काय करावं या? तुम्ही मुख्यमंत्री, तुम्ही सगळे तुमचे लेकरं बाळं फॉरेनला शिकतील, अरे आमच्या लेकरं बाळं साधं जिल्हा परिषद तरी शिकू द्या. ती जर आमची जमीन तुम्ही हिरावून घेत असाल तर आम्ही काय करावं? कसं जगणार आम्ही? हे एवढा शेतकऱ्याचा जो आक्रोश आहे हा काय? अरे मनातून आम्ही बोलतो, आमचा तडजोड तुम्हाला लागल, हा तुम्ही आमचा घात करू नका, ही सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. आणि शेवटची वेळ तुम्हाला वॉर्निंग सुद्धा देतो आम्ही, शेतकऱ्याला तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका, हे लक्षात ठेवा. आम्ही तुम्हाला खुर्चीवर बसवलंय तर आम्ही तुम्हाला खाली सुद्धा उतरू शकतो. शेतकऱ्याचा तडजोड करीत तुम्हाला योग्य लागणार नाही, हे तुम्ही खणकावून तुम्हाला सांगणार.
मारुती ज्ञानबा डांगे, राहणार वरवटी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथला मी रहिवासी. माझी जमीन तिथं 3.5 एकर जमीन आहे. राहतं घर आहे शेतामध्ये, सगळं घर बी चाललं, शेत बी चाललं. आता तिथं जर गेलं, आता इतक्या दिवस आई वडिलांनी आमच्या शेती केली, कशी केली, कारखाने केले, उली तिली इकलं नाही, रोगाला बळी पडली, पण मरण पत्करलं, पण जमिनीला त्यांनी हात लावला नाही. आमच्यासाठी त्यांनी राखून ठेवली जमीन. आज ती जमीन ही सरकार म्हणतंय की सगळीकडले कोल्हापूरवाले फक्त विरोध करायला आणि बाकीकडले सगळे करायला मंजुरी आहे त्यांची, असं मुख्यमंत्री साहेब म्हणतात. आणि आम्ही तर प्रत्येक ठिकाणी कलेक्टर ऑफिसला सगळीकडे आम्ही अर्ज दिले, ही केले, पुन्हा तहसीलदार साहेबाकडे दिले. गावाकडे आले तर सांगायचं बाबा नाही आमच्याकडे करू नका, हे चांगलं नाही, आम्हाला एवढी शेती हीच करून खाताव. आज इथं मी आलोय म्हणजे माझे जनावर घरी बांधून आलोय, आज दूध काढू दिलं नाही, मारके जनावर घरी लेकर वाळ, आमचे आई वडील वारलेले, एकटाच आहे मी, कुणी नाही घरी. आज सगळे बांधून मला न इकडे यायचं कारण म्हणजे ह्याच्यासाठी यायचं. आज जर ही जमीन गेली तर आम्हाला भीक मागितल्याशिवाय पर्याय नाही दुसरा. हे असं चांगलं नाही. सरकार म्हणले नाही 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 करायचं म्हणले इलेक्शनच्या आधी, यांनी इलेक्शन झाले बरोबर पहिली स्टेटमेंट मुख्यमंत्री साहेबांनी म्हणले करू म्हणले शक्तीपीठ, फक्त इकडले कोल्हापूरवाल्याच ही या म्हणले, बाकीचे सगळे तयार आहेत म्हणले. आणि तिकडले डोंगर भाग आहे थोडाफार, ते त्यांनी समजा थोडासा मोबदला दिले की ते खुश आहेत, पण आमच्या चांगल्या जमिनी चालल्या त्याला मोबदला बी नाही, काहीच नाही, हाकालूनच आम्हाला काढायचे. आज प्लॉटाची किंमत काय आहे ना, आमची जमीन तुम्ही काय म्हणून घेता फुकट, ही बराबर नाही असं वागणं सरकारचं. आम्ही करायचं तरी काय, हे चुकीचं वागणं आहे सरकारचं.
तुमची
आम्ही गरीब माणसं करून खाणारे माणसं.
हट्टाच केलं
आजपासून 10 वर्ष मी कारखाना केला, माझे पायाचे हाडं ही झाले, कमरेचे मणक्याचा आजार झाला, आता मी कारखाना सध्या करू शकतो.
सरकारनं जर हट्टास केल्यानंतर मग शेतकरी म्हणून तुमची पुढली भूमिका काय आहे?
शेतकरी म्हणून माझी भूमिका एवढीच आहे की शेतकऱ्याच्या सगळ्याच आमच्या सर्व शेतकऱ्याच्या भूमिका आहे की बाबा ही शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, नको ही मार्ग आम्हाला. दुसरं त्याच्या शेजारीच आम्हाला परळी अंबाजोगाई ही नांदेडकडे गेलेला मार्ग जवळच आहे, त्याच्याच एक 10 मीटर अंतरानंच दुसरा मार्ग चालू केलाय. म्हणजे मधल्या जमिनी सध्या वाहता येत नाहीत आणि त्याच्यातून एक टावर लाईन गेली आणखी आमच्या शेतामधून. त्या टायमिंगला आमचे आवळीचे झाडं, आंब्याचे झाडं तोडून काढले, त्याचा फक्त 25,000 रुपये मोबदला दिला आम्हाला.
हा, बोला.
सांगायला सांगू मी शिरोळ कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात दानोळी गाव माझं आहे. आम्ही 3 भाऊ आहे आणि एकूण 3 एकर शेती आहे. तिघांना 1-1 एकर येते. बागायत सुपीक जमीन आहे आमची. जवळजवळ 2 लाख रुपये गुंठ्याची जमीन आहे ती. आणि कुठल्याही शेतकऱ्याची मागणी नसताना भाजप सरकारनं हा शेतकऱ्यांची थडगी बांधून हा शक्तिपीठ महामार्ग रचण्याचा जो डाव आखलेला आहे तो आम्ही हाणून पाडणार आहे. याला पॅरलल रत्नागिरी गोवा, रत्नागिरी नागपूर असताना ह्या शक्तिपीठात काही गरज नसताना आमच्या बोलकांडीवर हा लादलेला आहे आणि आम्हाला प्रसंगी गोळ्या गोळ्या झेलायला लागल्या तरीसुद्धा आम्ही ह्या रस्ता होऊ देणार नाही. ही एकच आमची जिद्द आहे.
एक जिद्द, एक जिद्द,
माझं नाव सुरेश पांडुरंग गुरव. मी या गावचा गुरव म्हणून काम करतो आणि हे शेजारी ते माझे सहकारी गावकर आमचे पेंढारे. तर आमच्या परंपरेने अशा होळी तोडणं हा आमचा कार्यक्रम होता. आज आमची होळी तुटली. आता ही मंदिराच्या ठिकाणी नेऊन आम्ही ठेवणार आणि उद्याला ती उभी करणार. उद्या उभी झाल्यानंतर आमच्या पालखीचा रुपा लागेल. रुपा लागल्यानंतर आमची त्या दिवशी रात्र तिथं आमची वस्ती होणार. दुसऱ्या दिवशी आमची साण भरेल. साण भरली त्यानंतर मग त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे भद्रेला रात्री आमचं हे लागतं, पौर्णिमेला साण भरते, कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम झाल्यानंतर सकाळी 6, 5:30च्या दरम्यान आमचा होम लागतो. होमाचं आमचे जे हे आहेत मानकरी, त्यांच्या तिघांच्या हस्ते पूजा होणार. नंतर मग ते गावकर आमचे होळीला पेटवणार. आम्ही हे करून देणार, शेण देऊन गावकर आमचे फुटणार, ती पेटून होळीला आग घालणार. नंतर मग 5 फेरच्या पालखी फिरेल आणि नंतर मग पालखी नाचवली जाईल. नंतर मग परत ती सानेवर जाणार.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
News Marathi 24x7च्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.